गुलाबी नोट जैसे होठ कुड़ियां दे बैंग बैंग लगदे, डे हो या नाइट पैसे वाले ते मोबाइल बैंग बैंग बजदे। मनी दा स्वैग सुपर कोई ना इससे ऊपर, मचाता है ये टोटल धमाल।
सुस्वागतम. नमस्कार, मी के के भाऊजी तुम्हा सर्वांचं आजच्या या के के भाऊजी होम मिनिस्टर उजळाईवाडी प्रायोजक DY Patil school of hospitality Kolhapur या कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत करतो.
गुलाबाच्या फुलापेक्षा मोहक असते गुलाबाची कळी, सोमनाथरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळी.
काय चुकते आता मलाच विचारत काय चुकते, जरा आठवा की 2 मिनिट, काय प्रॉब्लेम नाही. चंद्राला असते चांदण्याची आस, चंद्राला असते चांदण्याची आस आणि वहिनींना फक्त के के भाऊजी यांच्या होम मिनिस्टर कार्यक्रमाचा ध्यास. ओके, खातोय काय
आला आला वाघ खातोय काय,
आणि विक्रांतराव नावांचं नाव घ्यायला भीतोय काय?
विक्रांतरावांचं नाव घ्यायला भीतोय काय?
अरे वा.
1, 2, 3, let's go!
A R V.
उसे तूफान कहते हैं, खुदा की शान। देखे जरा किसमें कितना है दम, जम के रखना कदम मेरे साथिया। देखे जरा किसमें कितना है दम, जम के रखना कदम मेरे साथिया।
के के भाऊजी होम मिनिस्टर कार्यक्रम संदर्भात.
के के भाऊजी यांचे कार्यक्रम खरंच खूप चांगला आहे आणि मी 4-5 कार्यक्रम त्यांचे अटेंड केलेले आहेत. आणि आदेश बांदेकर भाऊजी यांनी जसं होम मिनिस्टर चालवलेलं आहे, महाराष्ट्रात त्यांचे जसं नाव झालेलं आहे तसंच के के भाऊजींचं पण व्हावं, कारण ते त्या पद्धतीनंच घेतात कार्यक्रम. आणि मी त्यांचे आभारी आहे की त्यांनी मला मनोगत व्यक्त करण्यासाठी बोलवलं.
VNX, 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 VNX. Rave, rave, rave.
प्रतिसाद या गावातून मिळाला तो खरोखरच उल्लेखनीय आहे. आम्हाला अपेक्षित नव्हतं की एवढ्या उन्हाचा एवढ्या महिला येतील, पण आल्या. कारण याचं सगळं श्रेय के के भाऊजींना जातं, कारण त्यांचं नाव सांगितल्यानंतर एवढ्या म्हणजे जमा झालेल्या आहे. कारण गेले 5 दिवस आम्ही प्रयत्न करत होतो महिलांना इथं बोलवण्यासाठी, विविध कार्यक्रम ठेवले होते, पण एवढा प्रतिसाद लाभला नव्हता सर. पण आज तुमचं जे नाव आहे किंवा तुमचं जे कर्तृत्व आहे त्याच्यासाठी इतक्या महिलांनी प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी प्रथमतः सर्व महिलांचं आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे के के भाऊजींनी त्यांच्या गावची आज यात्रा होती, दिवसभर ते बिझी होते, त्या यात्रेतून वेळ काढून ते इथं आलेले आहेत. आणि आता परत त्यांना 5 वाजता त्यांचं कुस्तीचं मैदान आहे गावी, तिथं ते निवेदक आहेत, पण त्यातूनही वेळ काढून ते आले इथं आमच्या बोलवण्याला मान देऊन, त्यासाठी मी त्यांचे आभार मानतो. इथून पुढे असंच के के भाऊजी आपलं आमच्या ग्रुप बरोबर स्नेह असाच राहू दे. आणि आजचा हा कार्यक्रम संपला असा जाहीर करतो.
In love with you, my baby, I'm crazy and I want you to stay. Don't leave me ever. In love with you, my baby, I'm crazy and I want you to stay. Don't leave me ever.
हे उरात होते धडधड लाली गालावर आली, आणि अंगात भरलंय वार ही फिरतीची बाधा झाली.
अरवरत होतय धडधड लाली गालावर आली, आणि अंगात भरलंय वार ही.